ठाणे मनोरमा नगर इथे इंडिया महाविकास आघाडीची जाहीर सभा संपन्न. ठाणे. ठाणे शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, मनोरमा नगर इथे इंडिया महाविकास आघाडीची जाहीर सभा संपन्न झाली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षनेते राज्यसभा खासदार संजय राऊत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष राज्यसभा खासदार प्रियंका चतुर्वेदी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष उपनेत्या ज्योतिताई ठाकरे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ठाणे शहर जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण, धर्मराज पक्षाचे संस्थापक राजन राजे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सचिव अनिश भाई कुरेशी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष उपजिल्हाप्रमुख ब्रिजेश तिवारी, प्रवक्ते ॲडव्होकेट राजकुमार मिश्रा, आम आदमी पार्टी महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष धनंजय शिंदे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष प्रवक्ते आनंद दुबे यांनी जनतेशी संवाद साधला व सर्वांना मार्गदर्शन केले. तसेच इंडिया महाविकास आघाडीच्या स्थानिक व मतदारसंघातील सर्व नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी तसेच नागरिकांनी सभेस उपस्थित राहून निष्ठावंतांचे हात बळकट केले.